हरिओम. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक पंच्याऐंशी आणि नाम आहे सहाशे एकाहत्तर. महाक्रमः अत्यंत वेगवान. महा म्हणजे महान, क्रम म्हणजे गती, कालचक्र जे कोणासाठी थांबत नाही. निसर्गक्रम, सृष्टीक्रम यांचे सहज होणारे स्थित्यंतर, उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय. दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, कधी बहर कधी शिशिर, परंतु दोन्ही एक बहाणे. ही दोन्ही गीते प्रेमगीतं वाटतात, पण खूप अर्थपूर्ण भावगीते आहेत. कधी व्यक्त कधी अव्यक्त अवस्था सांगतात. जायते उत्पन्न होणे, अस्ति राहणे, वर्धते विकास वाढणे, विपरिणमते तारुण्य परिपक्व, अपक्षीयते म्हातारपण वार्धक्य, विनश्यती अंत मृत्यू. एक एकोम बहुस्याम प्रजायेय. संकल्प मायेचा पसारा, निर्मिती संवर्धन. तीन मायेचा लय संकोच, परत माया भगवंतात विलीन होते. अव्यक्त निर्गुण निराकार एक जिन्सी एक तत्व, व्यक्त सगुण साकार अनेकत्व, हा महाक्रम आहे. अशा श्री विष्णूंच्या महाक्रमाचे साक्षीदार होऊया. सहाशे बहात्तर. महाकर्मा महान कर्मे करणारा, श्रेष्ठ कर्मी. जन्म कर्मच मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. गीता चार नऊ. भगवंताला त्रैलोक्यात काहीही करायचं नाही आणि काही मिळवायचे शिल्लक नाही, तरी सुद्धा ते केवळ जीवमात्रांचा उद्धार करण्यासाठी या पृथ्वीवरती कृपापूर्वक अवतार घेतात आणि अनेक प्रकारच्या अलौकिक लीला करतात. जीवावर महान कृपाच भगवंताच्या जन्माचे कारण आहे. अशा प्रकारे भगवंताच्या जन्माच्या दिव्यतेला कर्मांना जाणल्याने मनुष्याची भगवंताविषयी भक्ती निर्माण होते. भक्तीने भगवंताची प्राप्ती होते. कर्मे बंधनकारक न राहता स्वतःचे आणि दुसऱ्याचे कल्याण करणारे होतात. बहुनी मे व्यतीताने जन्माने तव चार्जुन. गीता चार पाच. मनुष्याचे आणि भगवंताचे पुष्कळ जन्म होऊन गेले. त्या सर्व जन्मांना मनुष्य जाणू शकत नाही, परंतु भगवंत जाणतात. मनुष्य प्रकृतीला वश होऊन आपण केलेल्या पापपुण्याचे फळ भोगण्यासाठी आणि फलभोगपूर्वक परमात्म्याची प्राप्ती करून घेण्यासाठी जन्म घेतो. सर्वसाधारणपणे मनुष्य आपल्या कामनापूर्तीसाठी कार्य करतो, जे वास्तविक पाहिले तर मनुष्याचे मनुष्य जन्माचे ध्येय नाही. परंतु भगवान केवळ प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी कर्म करतात. ज्या युगामध्ये जेवढे कार्य आवश्यक असते भगवान त्यानुसार अवतार घेऊन ते कार्य पूर्ण करतात. भगवान सर्वच अवतारांमध्ये पूर्ण आणि पूर्णच राहतात. राम आणि कृष्ण अवतारात ते कौशल्या आणि देवकीच्या गर्भातून उत्पन्न झाले नाहीत, तर चतुर्भुज रूपात ते मातांसमोर प्रगट झाले होते. मग शिशुरूपात आले. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुगात क्रमाक्रमाने धर्माचा ऱ्हास होतो. तेव्हाच तदात्मानं सृजाम्यहम महाभारत घडवून पृथ्वीचा भार कमी करतात. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम संभवामी युगे युगे. कैदखान्यात जन्म, अनेक असुरांचा नायनाट, सांदीपनींचा पुत्र, देवकी मातेचा पुत्र परत आणणे, रासलीला, अनेक विवाह, विराट रूप दर्शन हे सर्व महाकर्मा श्री विष्णूच करू शकतात. अशा महाकर्मांच्या लीलाही मोक्षपद मिळवून देतात. सहाशे त्र्याहत्तर महातेजा, मोठे तेज असलेला, तेजाचा स्रोत, सोन्यासारखे लखलखीत, तेजोनिधी, तेजोवलय. वनरांतु महातेजा अब्रवीत गंधमादनः योजनानां गमिष्यामि पंचाशत तू न संशय. श्रीलंकेत समुद्र उल्लंघन करून जाण्यासाठी गतिमान महाप्रज्ञ हनुमान महातेजाच जाऊ शकेल. किष्किंधकांड चार पासष्ट सहा. अग्निज्योतिर् शुक्ल षण्मासा उत्तरायणम. गीता आठ चोवीस. शुक्ल मार्गाला उपनिषदात देवयान, अर्ची मार्ग, उत्तर मार्ग, देवपथ आणि ब्रह्मपथ या नावाने म्हटले गेले आहे. आदित्यानामहं विष्णू ज्योतिषां रविरंशुमान मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. गीता दहा एकवीस. चंद्र, नक्षत्र, तारे, अग्नी इत्यादी जितक्या काही प्रकाशमान वस्तू आहेत त्यात किरणे असणारा सूर्य माझी विभूती आहे, कारण प्रकाश करण्यात सूर्याची मुख्यता आहे. सूर्य सूर्याच्या प्रकाशाने सर्व प्रकाशमान होत असतात. सत्व, ज्योती, आदित्य, हरित इत्यादी नावाचे एकोणपन्नास मरुत आहेत.
त्यांचे मुख्य तेज मी आहे. त्या तेजाच्या प्रभावाने इंद्राकडून दितीच्या गर्भाचे सात तुकडे केल्यानंतर आणि नंतर त्या सातांचे सात सात तुकडे केल्यानंतरही ते मेले नाही, तर एकापासून एकोणपन्नास झाले. अश्विनी, भरणी, कृतिका जी सत्तावीस नक्षत्र आहेत त्या सर्वांचा अधिपती चंद्र मीच आहे. यदादित्य तेजो जगद्भासयते अखिलम. गीता पंधरा बारा. सूर्याला प्राप्त झालेले जे तेज संपूर्ण जगाला प्रकाशित करते आणि जे तेज चंद्रमात आहे तसेच जे तेज अग्नीत आहे ते तेज माझे आहे. ज्योतिषामपि तज्ज्योती तमस परमच्युते. परमात्म्याचा प्रकाश ज्ञान स्वमध्ये येतो. स्वचा प्रकाश बुद्धीत, बुद्धीचा प्रकाश मनात आणि मनाचा प्रकाश इंद्रियात आणि इंद्रियांचा प्रकाश विषयांमध्ये येतो. मुळात या सर्वांमध्ये प्रकाश परमात्मापासूनच येतो. म्हणून या सर्व ज्योतींचा ज्योती प्रकाशकांचा प्रकाशक परमात्माच आहे. तस्य भासा सर्वमिदं विभाति सचराचरम. भागवत दहा तेरा पाचशे पन्नास, कठोपनिषद दोन दोन. भगवंताचा प्रकाश, तेज, ज्ञान आपण आपल्या सीमित डोळ्यांनी पाहू शकत नाही. देवकी मातेच्या कारागृहात कृष्ण, कौशल्य मातेच्या समोर राम आपल्या चतुर्भुज तेजस्वी रूपात प्रकट झाले. ते तेज त्यांना पाहण्यास असमर्थ होते. तसेच अर्जुनाला विराट रूप दाखवण्यासाठी दिव्य चक्षूंची गरज होती. अशा महातेजाला पाहण्यासाठी त्यांचीच कृपा व्हावी लागते. म्हणून आपणही त्या महातेजाची उपासना करूया. सहाशे चौऱ्याहत्तर. मोहरगः महान सर्परूप, महान उरुगः सर्पाणाम अस्मि वासुकीही. वासुकी संपूर्ण सर्पांचे अधिपती आणि भगवंताचे भक्त आहेत. समुद्र मंथनाचे वेळी यांचीच मंथन दोरी बनवली गेली होती, म्हणून भगवंताने यांना आपली विभूती म्हटली आहे. अशा महा मोहरगह श्री विष्णूंना वंदन करतील. सहाशे पंच्याहत्तर. महाक्रतुः महान यज्ञ स्वरूप, करोती इति क्रतुः. जेवढे म्हणून यज्ञ आहेत त्यात परमात्म तत्वाचा अनुभव येणे ही वास्तविकता आहे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वधामहम औषधम. गीता नऊ सोळा. जे वैदिक रीतीने केले जाते तिला क्रतू म्हणतात, ते क्रतू मीच आहे. जे स्मार्तने केले जाते तो यज्ञ होतो. आपण ज्याला पंचमहायज्ञ इत्यादी स्मार्त कर्म म्हणतात तो यज्ञ मी आहे. पितरांसाठी जे अन्न अर्पण केले जाते त्याला स्वधा म्हणतात.
ते स्वतः मीच आहे. त्या क्रतुयज्ञ स्वधा स्वधासाठी आवश्यक जी सामुग्री लागते, अर्थात वनस्पती, कंदमुळे, जव, तीळ इत्यादी औषधी आहेत, ते औषधही मीच आहे. ज्या मंत्राने क्रतुयज्ञ आणि स्वधा केले जातात तो मंत्रही मीच आहे. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, गीता दहा पंचवीस. नाम जप, भगवंताच्या नामाचा जप जो चार वाणी करतात, यासाठी इंद्रियांना चैतन्य देणारे ता ते नाम यज्ञच होते. करून घेणारा आणि करणारा परमात्माच महाक्रतू होय. अशा महाक्रतू श्री विष्णूंना यज्ञदान करते. सहाशे शहात्तर. महायज्वा, महान असून यज्ञानुष्ठान करणारा भगवान स्वतः यज्ञ पुरुष आहेत. पूर्वी अनेक महान पुरुषांनी, ऋषींनी, राजलोकांनी यज्ञ केल्याचे उल्लेख सापडतात. श्रीराम, राजा जनक, दशरथ, विश्वामित्र, वसुदेव, युधिष्ठिर, दक्ष, रावण अशा महान लोकांनी यज्ञ केले आहेत. पण सृष्टी निर्मितीसाठी रसातळाला गेलेली सर्व जीवांचे आश्रयस्थान असलेली पृथ्वी भगवान अजिताने वराह रूपाने शोधून तिला आपल्या पोटात सामावून घेतले. भगवंतात सर्व यज्ञ सामावलेले आहेत. सर्व मंत्र, देवता, द्रव्य, यज्ञ, कर्म आपलेच स्वरूप आहे. ब्रह्मदेवांचा विराट पुरुषाच्या नाभिकमलापासून जन्म झाला. त्यावेळी या पुरुषाच्या अंगाव्यतिरिक्त कोणती यज्ञ सामुग्री न मिळाल्याने ब्रह्मदेवाने परमात्म्याच्या अंगामधूनच यज्ञाचा पशु, स्तंभ, कुश, यज्ञभूमी आणि यज्ञाला उत्तम अशा काळाची कल्पना केली. यज्ञासाठी सर्व आवश्यक पात्रादी वस्तू, धान्य, यज्ञांची नावे, मंत्र, देवतांची नावे, दक्षिणा, कल्पसूत्रे, प्रायश्चित्त आणि समर्पण अशी सर्व यज्ञ सामग्री विराट पुरुषाच्या अंगापासूनच एकत्रित करून त्या यज्ञस्वरूप परमात्म्याचे यज्ञानेच पूजन केले. भागवत दोन सहा बावीस ते अठ्ठावीस. ब्रह्मदेवाला निर्माण करणारे परमात्मा अशा महायजवा श्री विष्णूंचे यज्ञ पूजन करू. सहाशे सत्याहत्तर. महायज्ञ महान असून यज्ञरूप. अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. गीता नऊ चोवीस. संपूर्ण यज्ञांचा भोक्ता आणि स्वामी मीच आहे.
जीवांचे आश्रयस्थान असलेली पृथ्वी जलातून काढून आपल्या पोटात सामावून घेणारे यज्ञपुरुष भगवान अजित आपणच आहात. वेदांत शास्त्रात, पुराणात, स्मृतिग्रंथात प्राण्यांसाठी शुभकर्मांचे जे विधान केले गेले आहे ते विधान सर्व मीच बनवलेले आहे आणि मला देण्यासाठीच बनविलेले आहे, ज्यामुळे हे प्राणी संपूर्ण कर्तव्य कर्मापासून आणि त्यांच्या फळापासून संपूर्णपणे निर्लिप्त राहावेत. कधी आपल्या स्वरूपापासून ते च्युत होऊ नयेत आणि अनन्य भावाने केवळ माझ्याच भक्ती मार्गात लागून राहावेत. म्हणून या संपूर्ण शुभकर्मांचा आणि व्यावहारिक तसेच शारीरिक कर्तव्य कर्मांचा भोगता मीच आहे. तसेच संपूर्ण यज्ञांचा भोगता मीच आहे. संपूर्ण संसाराचा अर्थात संपूर्ण लोक, पदार्थ, व्यक्ती, घटना, क्रिया, परिस्थिती आणि प्राण्यांचे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय इत्यादींचा मालक मीच आहे. कारण आपल्या प्रसन्नतेसाठीच मी आपल्यातूनच या संपूर्ण सृष्टीची रचना केली आहे. म्हणून या सृष्टीची रचना करणारा असल्याने याचा मालक मीच आहे. जो कोणी जी सेवा करतो, ज्या देवतेसाठी पुष्टीसाठी यज्ञ करतो, त्या यज्ञाद्वारा देवता रूपात माझीच पुष्टी होत असते. जो कोणी एखाद्याला दान देत असेल तो ज्ञानयज्ञ देणारा घेणारा माझ्याच रूपात असतो. कोणी तप करत असेल तर मला सुखशांती मिळत असते. कोणी एखाद्याला भोजन दिले तर त्या भोजनाने प्राणाचे रूपात माझी संतृप्ती होते. कोणी स्नान, दान, मंदिर, मोठे विहिरी, श्रमदान, भूदान, सेवेच्या रूपात भुकेलेल्या तहानलेल्या पाणी पाजतो, पैशाची मदत करतो, शारीरिक आर्थिक मदत करतो, कुटुंबाची सेवा करतो, त्याचा आत्मा तृप्त होतो. सर्वांची सेवा म्हणजे हा एक यज्ञ आहे आणि तो यज्ञ स्वीकार करणारा यज्ञ पुरुष मीच आहे, असे महायज्ञ श्री विष्णू आपल्याला सांगत आहेत. सहाशे अठ्याहत्तर. महाकवी ही महान असून हरिद्रव्य हविर्द्रव्य रूप. अहम कर्तुरहम यज्ञ स्वधामम औषधम मंत्रोहम अहमेवाज्य अहम अग्निरहम हुतम. गीता नऊ सोळा. यज्ञासाठी लागणारे स्तंभ, यज्ञभूमी, अग्निकुंड, अग्नी, जव, घृत, तीळ, कापूर, समिधा, दक्षिणा, कल्पसूत्रे, प्रायश्चित्त, समर्पण, होता, पुरोहित अशी सर्व यज्ञ हविर्द्रव्य त्या भगवान नारायणातच स्थित आहेत. भागवत दोन सहा एकोणतीस. अशा महाकवी श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. आणि अशा प्रकारे श्लोक क्रमांक पंच्याऐंशी आणि नाम सहाशे अठ्याहत्तर संपन्न झाली. हरि ओम.